मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर Raosaheb Danve यांच्या संदर्भात आज मराठा त्यांच्या विरुद्ध दिसतात. जाहीर कार्यक्रमात Arjun खोतकरांनी Raosaheb Danve यांच्या उपस्थितीत असा आरोप केला होता की माझ्यावर ईडी Raosaheb Danve यांनीच केली. आता Raosaheb Danve खेळी करणारा एक खेळाडू आहे राजकारणातला चांगला, जास्तीत जास्त मराठा उमेदवार उभा करणे वगैरे असं त्यांचं प्लॅनिंग असावं आणि त्यामुळे ते मराठा मराठा विभागणी करण्यास डॉक्टर Kalyan Kale राहिले तर ते तुल्यबळ लढत होईल आणि ही अत्यंत राज्यातील लक्षणीय निवडणूक होईल. जालना जिल्हा मागासलेला जिल्हा आहे, त्याचा अनुशेष आहे, पण तो अनुशेषच्या प्रश्नावर कोणी बोलत नाही.
नमस्कार मित्रांनो, the politics मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मराठवाड्याच्या एका महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघाबद्दल आपण चर्चा करणार आहोत आणि तो मतदारसंघ म्हणजे Jalna Loksabha मतदारसंघ. गेल्या पाच निवडणुकांमध्ये भाजपचे मातब्बर नेते आणि माजी केंद्रीय मंत्री Raosaheb Danve हे या मतदारसंघातून निवडून येत आहेत. तर ते यावेळी पुन्हा निवडून येतील का? राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना आणि त्याचा केंद्रबिंदू जालना मतदारसंघ असताना त्याचा या निवडणुकीवर काय परिणाम होईल, यावर सविस्तर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत अंकुश देशमुख सर. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे the politics मध्ये. सर, पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की Raosaheb Danve हे सलग पाच टर्म निवडून येत आहेत या मतदारसंघामधून, तर असं काय गमक आहे की ते पाच टर्म सलग निवडून येत आहेत?
या मतदारसंघाची पार्श्वभूमी अशी आहे की एकाहत्तर पर्यंत सत्याहत्तर पर्यंत Congress चे सतत सातत्याने Congress चे उमेदवार निवडून लोकसभेवर संसदेवर निवडून गेले. नंतरच्या आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर आणीबाणी लागली आणि त्याच्यानंतर पहिली निवडणूक झाली सत्याहत्तरला, त्यात भारतीय जनता पक्षाचा नव्हता, पण जनसंघ आपला जनता पक्ष स्थापन झाला होता. त्या जनता पक्षावर पुंडलिक हरी दानवे हे निवडून आले आणि सत्तावीस महिन्यानंतर ती निवडणूक हे झाली, पुन्हा सरकार पडलं आणि निवडणूक झाली. त्याच्यानंतर ते ऐंशीला नंतर पुन्हा बाळासाहेब पवार Congress चे आले ऐंशी आणि पंच्याऐंशीला, आणि त्याच्यानंतर ज्या दोन निवडणुकीनंतर एकोणनव्वदला निवडणूक झाली, पुन्हा पुंडलिक हरी दानवे भारतीय जनता पार्टीच्या नावावर निवडून आले. परिस्थिती अशी होती की Congress आणि या दोघांमध्ये ज्या दोन पक्षामध्ये ज्या याच्यामध्ये झाली, परंतु या पार्श्वभूमी अशी आहे की या मतदारसंघाची पुंडलिक हरी दानवेनंतर त्यांच्या त्याच्यामध्ये चांगला प्रभाव पडला आणि भारतीय जनता पक्षाचा प्रसार चांगला मतदाराचा झालं. खाली जरी कोणी आलं विधानसभेला तर लोकसभेला भारतीय जनता पार्टीचाच माणूस यायचा निवडून आणि त्या पूर्वी एक तर Congress ला तुल्यबळ माणसाचा निवड देता आली नाही आणि रावसाहेब दानवेसारखा एक मातब्बर नेता, मातब्बर आणि लोकांवर चांगली छाप पाडणारा माणूस आमदार दोन वेळेस आमदार झाला, जेव्हा निवडून झाला नंतर तो सातत्याने जनतेशी संपर्कात राहिली, जनतेची नाळ जुळून राहिली आणि ते त्यामुळे संपर्काची नाळ तुटून दिली नाही आणि त्यामुळे तो सतत Raosaheb Danve हे निवडून आले. आणि गेल्या निवडणुकीत ते मागच्या निवडणुकीत ते चौदाच्या निवडणुकीत ते राज्य राज्यमंत्री झाले होते आणि आता यावेळेस तर ते केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री झाले आणि त्यामुळे त्यांचा या कामाचा वेग आणि रेल्वेचे कामही चांगले त्यांच्या हातून झाले. याचं फिट लाईन झाली शंभर कोटीची, विजेचे प्रश्न, विद्युत लाईन झाली रेल्वेची आणि त्याचबरोबर या जिल्ह्याच्या विकासाला बरीच त्यांचा चांगला हातभार लागला. त्यामुळे ते सातत्याने याच्यावर लोकांच्या संपर्क असल्यामुळे लोकप्रतिनिधी ते निवडून येतात.
सर, दुसरा प्रश्न असा आहे की म्हणजे Congress राष्ट्रवादीच्या जागा वाटपात ही जागा कायम Congress कडे राहिली आणि ही जागा जर यावेळी Congress ला जर सुटली तर रावसाहेब दानवेंना टक्कर देईल असा उमेदवार कोण आहे Congress कडे?
डॉक्टर Kalyan Kale हा तुल्यबळ होतो आणि नऊला त्या दोघांमध्ये लढत झाली होती Congress आणि भारतीय जनता पार्टी, तेव्हा केवळ साडेआठ हजार मताने त्यांचा पराभव झाला होता डॉक्टर Kalyan Kale. आणि आजही परिस्थिती अशी आहे की या एकूण मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर Raosaheb Danve यांच्या संदर्भात त्या काही घटना घडलेल्या आहेत तिथं, म्हणून मराठाही नाराज आहेत, मराठा तरुण, त्याचाही त्यांच्यावर काही परिणाम होतो. त्यांना किती ते आवरू शकतात, किती त्यांना हे करू शकतात आपल्याकडे परिवर्तित, त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहे. पण आज मराठा जे आहे ते त्यांच्या विरुद्ध दिसतात एकूण सगळ्या परिस्थितीत.
सर, पुढचा प्रश्न असा आहे की Congress राष्ट्रवादीच्या जागा वाटपात ही जागा जरी Congress ला राहिली असली तरी राष्ट्रवादीच्या Sharad Pawar गटाची अशी इच्छा आहे की ती जागा लढवावी आणि ते Sharad Pawar गट हा Rajesh टोपेंना मैदानात उतरवण्याची तयारी करतोय अशा चर्चा होत्या मध्यंतरीच्या काळात. तर Rajesh Tope रावसाहेब दानवेंना लढत देऊ शकतील असं वाटतं का?
नाही नाही ते देऊ शकले असते, पण तो ते, ते राष्ट्रवादीचा प्रश्न येत नाही. शिवसेना आणि Congress या दोघांच्याच याच्या मतदारसंघ आहे हा, राष्ट्रवादीचा नाही ते काही याचा संबंध. त्यामुळे लोकसभा Rajesh Tope लोकसभा निवडणूक लढणार नाही असं त्यांचं मत आहे आणि परंतु ते Congress चा जास्त जो हे असल्यामुळे की आता हक्क असल्यामुळे ते Congress च्या वाट्याला गेल्या जवळजवळ नाईन्टी नाईन नव्वद न्याण्णव टक्के गेल्यासारखी आहे आणि Congress चे उमेदवारही जवळपास डॉक्टर Kalyan Kale हे ची चर्चा आहे की हेच उमेदवार ठरतील असे वाटतंय.
तर तुम्ही ठाकरे गटाचा उल्लेख केला, तर ठाकरे गटाची या जागेसाठी मागणी असं आम्ही ऐकलं आणि संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरेंना तिकीट मिळाल्यामुळं अंबादास दानवे नाराज आहेत. तर अंबादास दानवेंना रावसाहेब दानवेंच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरावं असं ठाकरे गटाचं म्हणणं होतं. तर कसं म्हणजे दानवे विरुद्ध दानवे हा सामना कसा असेल?
अंबादास दानवे नाही म्हटलं, मी निवडणूक लढविणार नाही जालना मतदारसंघामध्ये, आणि स्पष्ट नकार दिलेला आहे. त्यामुळे अंबादास दानवे यांच्या निवडणुकीचा प्रश्नच येत नाही.
सर, आता काही दिवसांपूर्वी Arjun Khotkar आणि रावसाहेब दानवे यांचं मनोमिलन झालं, ते एकत्रित आल्यासारखे बघायला मिळतात. पण दोन तीन दिवसांपूर्वी अर्जुन खोतकरांचं असं स्टेटमेंट होतं की त्यांनी मित्रासारखं वागावं, कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं जात नाही अशी धुसफूस होती. तर तुम्हाला काय वाटतं की ही धुसफूस महाविकास आघाडीला फायद्याची ठरेल असं वाटतं का?
नाही ते नाही, रावसाहेब दानवे यांचं मिळून सगळं एकूण मागचा इतिहास पाहता जिल्हा परिषद गेल्या वीस वर्षापूर्वीपासून त्यांचं अत्यंत भिन्न मत आणि एकमेकांच्या विरुद्ध अत्यंत म्हणजे वेगळ्या पद्धतीने पाहतात. त्यामुळे त्यांचं मिळून मिळून जरी समोर झालं असलं तर जनतेच्या समोर त्यांचं झालेलं नाहीये, वरवरचं ते दिसतंय. म्हणून ते एकमेकाच्या विरुद्ध खोचक टोले, एकमेका टोलेबाजी करण्यावर हे नेहमी हा चालू आहे हा कार्यक्रम त्यांचा एक. आणि एका जाहीर सभेत, एका कार्य जाहीर कार्यक्रमात राजे आपल्या अर्जुन खोतकरांनी रावसाहेब दानवेच्या उपस्थितीत असा आरोप केला होता की माझ्यावर ईडी रावसाहेब दानवेंनीच केली, असा आरोप केल्यामुळे त्यांची मनोमिलन होण्याचा प्रश्नच येत नाही. ते एकमेकावर आता तीन महिन्याखाली दिवाळी संमेलनात जाहीर आरोप केला होता त्यांनी.
सर, Maratha aarakshan आंदोलनाचं केंद्रबिंदू त्याचा जालना जिल्हाच होता, त्यामुळे जालना जिल्ह्यात आंदोलनाची धग जास्त जाणवते. तर याचा काय तोटा रावसाहेब दानवेंना होऊ शकतो का?
आता रावसाहेब दानवे खेळी करणारा एक खेळाडू आहे राजकारणातला चांगला. तो किती कसे आता जास्तीत जास्त मराठा उमेदवार उभा करणे वगैरे असं त्यांचं प्लॅनिंग असावं आणि त्यामुळे ते मराठा विभागणी करणार आहेत. परंतु जरांगे जे आहेत मराठा आंदोलनाचे नेते, ते रावसाहेब दानवे यांच्या विरुद्ध याच्यासाठी आहे की त्यांच्या फलक काढलं म्हणजे का मराठा कार्यकर्त्याला मारणार नाही त्यांच्या विधानसभा मतदारसंघात भोकरदनच्या. आणि त्याच्यानंतर रावसाहेब एका सभेत असं की तुतारी वगैरे वाजवतो जरांगे वगैरे असं त्यांनी आरोप केला होता. म्हणून जरांगे अगदी मनापासून कट्टर विरोधक आहेत त्यांच्या, आणि त्यामुळे त्याचाही परिणाम होईल. आणि डॉक्टर Kalyan Kale राहिले तर ते तुल्यबळ लढत होईल आणि ही अत्यंत राज्यातील लक्षणीय निवडणूक होईल.
सर, जालना जिल्हा किंवा मराठवाडा एकूणच विकासाच्या बाबतीत मागासलेला आहे असं मानलं जातं. तर यावेळी निवडणुकीचा नेमका मुद्दा काय असेल की या निवड या मुद्द्याभोवती निवडणूक फिरेल असा मुद्दा कोणता असेल?
हो, नाही, निवडणुकीचा मुद्दा तो विकास हा असला पाहिजे, परंतु तो अलीकडच्या काळात तो सगळा लोप पावलेला आहे. सगळं जात धर्म या गणितावर निवडणुका होऊ लागल्या आहेत, विधा तुमच्या जाहीरनाम्यावर नाही किंवा विकासाच्या प्रश्नावर नाही आहे. त्या सगळ्या जातीचे गणित, धर्माचे गणित याच्यावर निवडणुका होऊ लागल्या असल्यामुळे जाती जातीमध्ये फॅक्टर झाले, विभागणी होऊ लागलेली आहे आणि त्यामुळे काही विकासाच्या कामावर काही लोकांचं लक्ष नाही. जालना जिल्हा महाराष्ट्रातील अनुशेषचा जिल्हा आहे, मागासलेला जिल्हा आहे, त्याचा अनुशेष आहे, पण तो अनुशेषच्या प्रश्नावर कोणी बोलत नाही. आमच्यासारखे थोडेफार लिहिता बोलतात तर ते दुर्लक्ष करतात, त्यांना वाटतं हे काहीतरी लिहितात, वेगळ्याच प्रश्नाकडे कलाटणी देतात. म्हणून विकास सिंचनाचा प्रश्न जालना जिल्ह्याचा मतदारसंघात मोठा आहे, फार मोठा बॅकलॉग आहे, शिक्षणाचा आहे, सगळ्याच रस्त्याचा आहे, सर्व बॅकलॉग असतानाही या विकासाच्या प्रश्नावर निवडणूक नाहीये, होत नाही. हे दुःख आहे या लोकशाहीचं.
धन्यवाद सर, तुम्ही द पॉलिटिक्सची एवढं चांगलं आणि सखोल विश्लेषण केलं. पुन्हा भेटूच. असं सखोल विश्लेषण ऐकण्यासाठी the politics चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं या व्हिडिओबद्दलचं मत, Jalna Loksabha मतदारसंघात कोण जिंकेल आणि कोणते मुद्दे चर्चेला घेतले पाहिजेत हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.